खरं तर देवाच्या दरबारात न्याय मिळतो हे परत एकदा सिद्ध झालं. 50 वर्षापासून मराठा समाजाचा जो आरक्षणाविषयी लढा चालू आहे त्या लढ्याला खऱ्या अर्थाने बाप तो बाप होता है, अकेला देवेंद्र क्या कर सकता है, परत एकदा सिद्ध करून दाखवलं देवेंद्रजींनी आणि या लढ्याच्या मागण्या परिपूर्ण करून दिल्या आणि परत एकदा सांगितलं, शिव्या शापाला इतिहास लक्षात ठेवत नाही, परंतु निश्चित कर्तृत्वाला इतिहास लक्षात ठेवतो, सोनेरी अक्षराने लिहितो. आणि त्याचमुळं परत एकदा सिद्ध झालं, जे जे बॅनर लागले होते देवेंद्रजीचे त्या बॅनरनी सुद्धा सिद्ध केलं. आणि निश्चितच हा लढा ज्या गोरगरीब मराठ्यांचा होता त्या मराठ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून खऱ्या अर्थाने देवेंद्रजींनी संवेदनशीलपणे जो या महाराष्ट्रात एक मोठं संकट आरक्षणाच्या दृष्टिकोनातून उभं राहिलं होतं त्या संकटाला खऱ्या अर्थानं निराकरण करण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. आणि अक्षरशः जे विरोधक या लढ्याचा, या आरक्षण मोर्चाचा गैरफायदा घेऊ इच्छित होतं, या मोर्चामुळे त्यांच्या मनात आणि हृदयात गुदगुल्या होत होत्या की परत एकदा देवेंद्रजी कोंडीत सापडले. ज्या देवेंद्रजीने आम्ही महाराष्ट्र लुटत असताना आमचे लुटणे बंद केले, आमचे दरोडे महाराष्ट्राच्या नागरिकाच्या पैशावर टाकणं बंद केलं आणि म्हणून या बदलेच्या भावनेने उबाठाचे शरद पवार गटाचे नेते यांना वाटलं होतं की परत एकदा देवेंद्रजी कोंडीत सापडले आणि निश्चितपणे वेगवेगळे नॅरेटिव्ह सेट करून व्यक्तिगत द्वेष निर्माण करून देवेंद्रजीला बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला होता तो असफल झाला. आणि निश्चितच नागरिकांना जो न्याय पाहिजे होता तो देवेंद्रजींनी देऊन यांना तोंडावर पाडलं आणि यांचे हसीन सपने जे होते की देवेंद्रजीला आपण खाली खेचू, काही जणांनी तर मनसुबे रचले होते की या मोर्चाचा आधार घेऊन या मुंबईमध्ये मोठी दंगल घडवू, पण हे मनसुबे मनसुबे राहिले आणि मुंगेरीलालचे हसीन सपने सगळे असफल झाले. हे परत एकदा सिद्ध देवेंद्रजीने करून दिलं. आणि म्हणूनच या लढ्याचे एकमेव हिरो जर कोण असेल तर ते या राज्याचे संवेदनशील, कणखर आणि अभ्यासू मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या लढ्याच्या यशस्वीतेचे हिरो आहेत. आणि निश्चितच त्यांनी ज्या पद्धतीने या लढ्याचा अभ्यास करून या लढ्याला यशस्वीता मिळवून दिली आणि त्यांचं मी खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री म्हणून अभिनंदन करतो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो, समितीचे अध्यक्ष विखे पाटलांचं अभिनंदन करतो आणि ज्या गोरगरिबांना न्याय मिळाला त्यांना शुभेच्छा देतो.
गॅझेट लागू करण्याचं जे श्रेय आहे ते फडणवीसांना जात असल्याचं बोललं जात आहे, परंतु दुसरीकडे जरांगे पाटलांची जी मागणी होती की स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपलं उपोषण सोडायला यावं, तुमचं आणि माझं वैर संपलं.
हे बघा, शेवटी न्याय देणारा हा सर्वात महत्त्वाचा, परंतु ज्याला न्याय देतो, न्यायाच्या प्रतीक्षेत असणारा आणि न्याय देणारा यालाच इतिहास लक्षात ठेवतो. आणि म्हणून निश्चित देवेंद्रजीने आपल्या यंत्रणा वापरून, देवेंद्रजीच प्रत्यक्ष काम करत होते अशा भूमिकेतून यंत्रणा वापरून देवेंद्रजीने उपेक्षितांना न्याय देण्याचं काम केलं. आणि त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे, देवेंद्र जरी कुठेही असले तरी आज प्रत्येक मराठा तरुणांच्या हृदयात देवेंद्रजी बसणार आहे. कोणी हो म्हणो अथवा न नाही म्हणो, कारण बरेच जण व्यक्तिगत द्वेषापोटी देवेंद्रजीला खऱ्या अर्थानं न्याय देऊ इच्छित नाही, परंतु मी सांगतो श्रेय देऊ इच्छित नाही, परंतु मी सांगतो हे श्रेय फक्त देवेंद्रजीचं आहे.